नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकांचं महत्त्व आणि याशिवाय पोस्ट जे आहे हे मिळणार नाही, तर त्याच्या संदर्भातील आपल्याला जे डिस्कशन आहे ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. ठीक आहे, तर M P S सीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जोपर्यंत तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार नाही आणि त्या कशा पद्धतीने सोडवल्या पाहिजेत तर त्याचं एक विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. एका स्लाइडमध्ये तुम्हाला मी सांगेन की कशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, तर प्रश्न उत्तरांचं विश्लेषण कसं करायचं आहे, तर बघा प्रश्न अशा पद्धतीने विचारलेला आहे की राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची खालीलपैकी कोणती पद्धत अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रांचे तुलनात्मक महत्त्व प्रकट करते. पर्याय आपल्याला दिले आहेत उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत, व्यय पद्धत आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर हा राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणीसला विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे हा राष्ट्रीय उत्पन्न या चॅप्टरवरचा आहे. जर तुम्ही अर्थशास्त्र वाचलेला असेल तर तुम्हाला समजेल की राष्ट्रीय उत्पन्नावरचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये एकूण तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे उत्पादन पद्धत आहे, उत्पन्न पद्धत आहे आणि व्यय पद्धत आहे. आता एक एक चुकीची गोष्ट आपल्याला अशी करायची नाही की समजा तुम्ही आता लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक आणलं, ठीक आहे, तर त्यामधून तुम्ही सगळे प्रश्न सोडवताय, तर नुसते प्रश्न उत्तर पाठ करू नका. ठीक आहे, प्रश्न उत्तर नुसते पाठ करून चालणार नाही, तर तुम्हाला त्याचं विश्लेषण देखील प्रश्न ज्यावेळी तुम्ही उत्तर तुम्हाला माहीत असतं त्यावेळी त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला करायचं आहे. आता याचं योग्य उत्तर जे आहे ते उत्पादन पद्धत आहे. तर एक्झॅक्टली उत्पादन पद्धतीमध्ये होतं काय, ठीक आहे, त्याच्यानंतर उत्पन्न पद्धतीमध्ये देखील होतं काय, फक्त उत्तरावरती थांबायचं नाही, याची डिटेलमध्ये माहिती सगळी वाचून घ्यायची. म्हणजे उत्पादन पद्धत सुद्धा तुमची क्लिअर व्हायला पाहिजे, उत्पन्न पद्धत सुद्धा तुमचं सगळं कम्प्लिटली वाचून व्हायला पाहिजे आणि व्यय पद्धत म्हणजे काय हे सुद्धा सगळं तुमचं वाचून व्हायला पाहिजे. कधी कधी ऑप्शन असे असतात की ते ऑप्शनाचं रिलेशन जे असतं ते बरोबर उत्तराशी नसतं, त्यावेळी ते तुम्ही सोडून द्या तुम्हाला जर नाही सापडलं त्या चॅप्टरमध्ये. पण ज्यावेळी तिन्हीचा तिन्ही ऑप्शनचा ज्यावेळी तुम्हाला तिन्ही किंवा चारही ऑप्शनचा ज्यावेळी तुम्हाला संदर्भ लागतो त्यावेळेला चारही सुद्धा संदर्भ म्हणजे चारीचे चारही पॉईंट जे असतील हे तुमचे तिथल्या तिथंच तुम्ही क्लिअर करून घ्यायचे. म्हणजे एका प्रश्नामधून तुमचे उत्पादन पद्धत सुद्धा रीड होऊन जाईल, उत्पन्न पद्धत सुद्धा रीड होऊन जाईल आणि व्यय पद्धत काय आहे ती सुद्धा तुमची रीड होऊन जाईल. म्हणजे ते पॉईंट्सच क्लिअर करून घ्यायचे, ना की नुसतं हे वाचून घ्यायचं की बाबा राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची खालीलपैकी कोणती पद्धत अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्राचे तुलनात्मक महत्त्व प्रकट करते. तुमचं उत्तर तुम्ही दिलं उत्पादन पद्धत, ना बाकीच्या कुठल्या तुम्ही पद्धती वाचल्या नाही, त्याच्यामध्ये काय गुणधर्म असतील, काय सूत्र असतील, काय असेल ते जर तुम्ही वाचलेलं नसेल तर मग त्याला विश्लेषण म्हणणार नाही, त्याला नुसतं तुम्ही काय म्हणता की प्रश्न उत्तर नुसतं सोडवले आम्ही. ठीक आहे, तर त्याला काही अर्थ उरत नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे करताना डिटेलमध्ये करा. आता फॉर एक्झाम्पल समजा पॉलिटीवरचा समजा मूलभूत खालीलपैकी कुठलं मूलभूत कर्तव्य नाही असे जर तुम्हाला प्रश्न विचारला तर हा एक पॅटर्न झाला, लक्षात ठेवा. मूलभूत कर्तव्य कुठलं नाही किंवा कोणती आहेत हे विचार झाला. तर तुम्ही अजून अनालिसिस काय करायचं आहे की बाबा त्यांचा योग्य क्रम कुठला आहे, चढता क्रम कोणता आहे, उतरता क्रम कुठला आहे, सगळ्यात शेवट मूलभूत कर्तव्य कुठलं ऍड झालं, ठीक आहे, कोणत्या शिफारशीनुसार ते ऍड झालेलं आहे, कोणी मूलभूत कर्तव्य सुचवली, कुठल्या घटनेच्या भागामध्ये मूलभूत कर्तव्यांची यादी जी आहे ती दिलेली आहे. म्हणजे असे डिटेलमध्ये जाऊन तो मुद्दा तिथल्या तिथं क्लिअर करणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. नुसतं वाचायचे म्हणून प्रश्न वाचून पाठ करून जाऊ नका, ठीक आहे. तर त्याच्यामुळं डिटेलमध्ये जाऊन त्याचं विश्लेषण करा, डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा जो आहे हा शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे, ठीक आहे. तर डीपमध्ये जाऊन तो ते पॉईंट्स तुम्ही क्लिअर करायचे आहेत. ज्याच्यावरचा प्रश्न असेल मसुदा समितीवरचा समजा तुम्हाला पॉलिटीमधला प्रश्न आला तर डायरेक्ट मसुदा पद्धत जे आहे ते कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली, कोणकोणते त्याच्यामध्ये सदस्य होते, त्यांनी काय सुचवलं, सगळ्या गोष्टी तिथल्या तिथे क्लिअर करून घ्यायच्या, म्हणजे तो पॉईंटच तुमचा क्लिअर अप होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न उत्तरांचं विश्लेषण जे आहे हे थोडंसं तुम्ही करायला शिका, ओके, तरच तुम्हाला त्याचा प्रश्न उत्तर सोडवण्याचा जो आहे तो फायदा जो आहे तो होणार आहे. तर तुम्हाला एक्झॅक्टली कोणत्या चुका टाळायच्या आहेत, एक म्हणजे गोष्ट लक्षात ठेवा की प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय तुम्हाला तुमचा अभ्यास कितपत झालेला आहे हे समजणार नाही. त्याच्यामुळे आधी जरी तुम्ही वाचलेलं असेल पुस्तक एक दोन वेळा आणि जर तुम्ही प्रश्न पत्रिका जर सोडवलेल्या नाहीत तर तुम्ही किती पाण्यात आहात, म्हणजे तुमचा अभ्यास कितपत झालेला आहे हे समजणार नाही. जर तुम्ही अजून दोन पर्यायामध्ये कुठेतरी गोंधळून जाताय याचा अर्थ तुमचा अजून अभ्यास म्हणावा तितका प्रॉपरली झालेला नाही, तुम्ही फक्त वाचत गेलेला आहात, मात्र तितका डीपमध्ये तुमचा अभ्यास झालेला नाही असे तुम्ही समजू शकता. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका कंपल्सरी सर्वांनी सोडवायच्या आहेत, भले तर तुम्ही लोकसेवाच्या पुस्तकामधून सोडवा किंवा आयोगाच्या झालेल्या प्रश्नपत्रिकामधून सोडवा किंवा तुमच्याकडे दुसरं कुठलंही पुस्तक असेल त्यामधून किंवा चॅप्टर वाईज जर तुम्ही सोडवणार असेल तर तुम्हाला मी सांगितले की कशा पद्धतीने सोडवायचं आहे, ते पॉईंट त्या त्या ठिकाणी तुमचे क्लिअर आउट व्हायलाच हवेत. दुसरं आहे की प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय तुम्हाला वेळेचं गणित जे आहे हे जुळणार नाही परीक्षेमध्ये. इव्हन कंबाईनची, आता कंबाईनची जी एक्झाम असते सर्वात मोठं चॅलेंज कंबाईनच्या पूर्वपरीक्षेचं असतं, मग ते गट ब चे असू दे किंवा गट क चे असू दे, कारण एका तासामध्ये साठ मिनिटांमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न जे असतात ते सोडवायचे असतात. आणि बरेच विद्यार्थ्यांची अशी हे असते याच्यामध्ये की मला मॅथ्स अँड रिझनिंगला वेळ मिळाला नाही किंवा माझा पेपर कव्हरअप झालेला नाही, याचं कारण जास्त की प्रश्नपत्रिका सोडवण्याचा अभाव जो असतो हा तुमच्यामध्ये उरलेला जो असतो तो तुमच्या अभ्यासामध्ये दिसून येतो. तर त्यासाठी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले की दररोज जे असेल वीस मिनिटं अशी काढा, एखादा आधी चॅप्टर ठरवून घ्या वीकमध्ये की बाबा मला काळ काम वेग असेल या हा मला चॅप्टर या आठवड्यामध्ये करायचा आहे आणि त्याच्यावरचे वीस प्रश्न मला टाइम लावून सोडवायचे आहेत. म्हणजे जेणेकरून काय होईल, जे तुमचं मॅथ्स अँड रिझनिंगचं वीस मिनिटांमध्ये जे जे सॉरी जे वीस क्वेश्चन असतात हे सोडवण्याचं तुमचं गणित जे असेल हे कुठेतरी तुमचं जुळून जाईल, लक्षात ठेवा, ठीक आहे. पण जर हे आत्तापासून याची प्रॅक्टिस नाही केली तर तुम्हाला याचा फटका परीक्षेमध्ये डेफिनेटली बसतो आणि बसतोच म्हणजे बसतो. तर याची प्रॅक्टिस जी आहे ते तुम्हाला करायची आहे, ठीक आहे.
म्हणजे एक वेळेचं जे गणित जुळवणं म्हणतो हे प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुमचं गणित जे असेल ते जुळू शकेल. तिसरा आहे की प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय तुमची उजळणी ही कितपत झालेली आहे हे तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे, कारण मगाशीच इथं आपण पॉईंट क्लिअर केलेला आहे की तुमचा अभ्यास कितपत झालेला आहे हे तुम्हाला समजणार नाही. म्हणजे ज्यावेळी तुम्ही दोन विधानामध्ये दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन होता त्यावेळी तुमची उजळणी डेफिनेटली कुठेतरी कमी असते. आणि काही काही प्रश्न तुम्हाला असे दिसतात की बाबा आपण तो चॅप्टर वाचलाय पण आयोगाचे प्रश्न विचारण्याची शैली थोडीशी वेगळी पडते, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या आयोगाच्या शैलीसोबत तुमचा अभ्यास जो आहे तो कोलॅब केलेला नाही. हे सुद्धा ह्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो तुमचा सॉर्ट आउट होईल. त्याच्यामुळे उजळणी सुद्धा जास्तीत जास्त तुम्हाला जी आहे ती करायची आहे, लक्षात ठेवा. चॅप्टरची उजळणी करा, त्याच्यावरचे प्रश्न बघा, पुन्हा सोडवा आणि पुन्हा तो प्रश्न कंप्लीट वाचण्यासाठी पुन्हा एकदा त्या पॉईंटची उजळणी करा, जेणेकरून तुमचे दोन ते तीन वेळा तुमच्या उजळणी प्रश्नपत्रिका होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो डेफिनेटली वाढला जाईल. आता झाले कसे बघा, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल किंवा जॉग्राफी असेल, हे विषय जे असे आहेत लक्षात ठेवा, ह्याच्यावरती मॅक्झिमम आयोगाने प्रश्न जे आहेत ते ऑलरेडी विचारलेले आहेत. म्हणजे जवळपास fifty five to sixty percent प्रश्न जे असतील त्याच्या चॅप्टरवरचे विचारलेले आहेत. म्हणजे जेणेकरून काय होईल, जर तुम्ही एवढं जरी केलं तर आयोगाचा ट्रेंड काय असतो त्या त्या चॅप्टरवरचा विचारण्याचा हे तुम्हाला डेफिनेटली समजून जाऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या विषयाने तुम्ही हलक्यात आता घेणं बंद करा. बघा, पॉलिटीचे पंधरा क्वेश्चन आता आयोग जे आहे ते विचारायला लागलेलं आहे. हिस्ट्रीचे त्यांनी संख्या कमी केली, हिस्ट्री फक्त दहा प्रश्न विचारला आता या कंबाईनच्या गटबला. इकोचे पंधरा क्वेश्चन्स असतील आणि जॉग्राफीचे समजा पंधरा क्वेश्चन आहेत, म्हणजे पंधरा दोन तीस पंधरा तरी पंचेचाळीस मार्क्सचं वेटेज तुमचं जवळपास हितच झालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि जर याच्यावरचे तुम्ही एम सी क्यू सोडवले आणि विथ विश्लेषणाचे सोडवले आणि त्याची उजळणी सारखे सारखी तुम्ही केली, अतिशय तुम्हाला फायदा त्याचा होणार आहे. त्याच्यामुळे ह्या विषयानं कोणीही इग्नोर करू नका. आणि उरला प्रश्न हिस्ट्री आणि जॉग्राफीचा, ह्याच्यामध्ये विषय कसा आहे की स्काय is the limit आहे याच्यामध्ये, हिस्ट्री आणि सायन्सचा, सॉरी हिस्ट्री आणि सायन्सचा कुठेही जाऊ शकतात, काहीही करू शकतात, त्याला काय आपल्याकडं आयोगाला काही इथे लिमिटेशन नाही. पण पॉलिटी, इको, जॉग्राफी कसं साचेबद्ध आहे, शिखर तिथंच आहे, नद्या तिथंच आहे, सगळे तिथंच आहे. ओके, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय बदलणार नाही. राष्ट्र उत्पन्न झालेल्या ज्या कन्सेप्ट असतील त्या सेम असतील, फक्त बदलेल काय इकॉनॉमिक्समध्ये करंट रिलेटेड काहीतरी न्यूज असेल त्या बदलू शकतात, बाकीच्या जीएस काय याच्यामध्ये बदलणार नाही. जॉग्राफीचं सुद्धा सेम आहे, पॉलिटीचं सुद्धा सेम आहे, फक्त हिस्ट्री आणि सायन्स इतकं व्हास्ट आहे ते दोन विषय की पण मात्र जेवढं समजा तो हिस्ट्रीला समजा दोन रेफरन्स वापरतोय, सायन्सला दोन वापरतोय, ॲटलीस्ट तेवढं तरी चांगलं करून त्याच्यावर एमसीक्यूची प्रॅक्टिस करून जाणं आपल्याला कंपल्सरी परीक्षेला गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त उजळणी सुद्धा तुमची होईल प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर, कारण त्याचे तुम्हाला चार पर्याय असतील. ओके, तुम्ही मगाशी सांगितल्या पद्धतीने चारचे चारही पर्याय तुम्हाला टॅली करून बघायचे आहेत, पुन्हा एकदा पुन्हा त्याचे वाचायचं आहे आणि तसतशा गोष्टी सरकवत तुम्ही पुढे चला. प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय तुम्हाला जो दोन पर्यायामध्ये जो गोंधळ उडतो हा गोंधळ उडायचा बंद होऊन जाईल, कारण तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आता डोक्याला हे करत करत आहात, डोक्याने प्रश्न सगळे सोडवताय आणि जे पर्याय आहेत ते सुद्धा तुम्ही टॅली करत करत पुढे चाललाय, ते जेणेकरून त्याच्यामध्ये सुद्धा मग दोन पर्यायामध्ये गोंधळ जोडणार आहे. हा तुमचा गोंधळ कम्प्लिटली उडायचा बंद होईल, कारण का तुम्ही प्रश्नपत्रिका आयोगाच्या सोडवलात विथ विश्लेषणासहित, नुसतं प्रश्नोत्तर पाठ करत नाही तर आम्ही विश्लेषणासहित आम्ही प्रश्नोत्तर सोडवतोय.
त्याच्यामुळे पर्याय जे आहेत हे तुम्ही टॅली करून पाहू शकता, त्याच्यामधून इलिमिनेशन मेथड वापरून तुम्ही योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकता. ओके, आणि तुम्ही उजळणी सुद्धा करताय, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला काही सुद्धा याच्यामध्ये प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी प्रश्नपत्रिका कंपल्सरी सोडवल्याच पाहिजेत. प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो अजिबात वाढणार नाही. नुसतं वाचून गेल्या परीक्षेला पण प्रश्न कसे पडतात हे माहीत नाही तर, आणि पुन्हा तुम्ही परत हे करणार की हे प्रश्न वेगळे चाललेले आहेत, तर त्याशिवाय त्यासाठी आधी प्रश्नपत्रिका सोडवा सर्वांनी, त्याशिवाय तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो बिल्डअप होणार नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण ही परीक्षा कशी आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची एक्झाम आहे. मग ती राज्यसेवेची पूर्व परीक्षा असेल किंवा कंबाईनची गट ब आणि गट क ची पूर्व आणि मुख्य परीक्षा असेल, हे कसे आहे एमसीक्यूची ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम आहे. त्याच्यामुळे जितके जास्त ऑब्जेक्टिव्ह सोडवाल विश्लेषण असेल तितका जास्त तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि परीक्षेमध्ये तुमचा स्कोअर डेफिनेटली वाढल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सर्वांनी सोडवा तर आणि तरच तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो वाढणार आहे. प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे जे तुम्ही निगेटिव्ह मार्किंगमध्ये जातात ना ते तुमचं थोडंसं कुठेतरी कमी होईल. कारण का, मगाशी सांगितल्या पद्धतीने दोन पर्यायामध्ये जो गोंधळ उडतो तो तुमचा जो उडतोय तो तुमचा कमी होईल. इलिमिनेशन मेथड वापरून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकाल, कारण तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची प्रॅक्टिस विश्लेषणाची केलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठे चान्स घ्यायचा याचं एक आकलन सुद्धा तुम्हाला येऊ शकतं. त्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंगमध्ये जे तुम्ही जाता ते तुमचं कुठेतरी कमी होईल. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकांचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यावेळी तुमचं पुस्तक एखादं चॅप्टर रीड होऊन जाईल त्यावेळी त्याच्यावरच्या आयोगाचे प्रश्न बघा, विश्लेषणाची त्याची उजळणी करा, वेळेचं गणित होईल, उजळणी होईल. जास्तीत जास्त प्रश्न सोडवल्यामुळे तुमचा जो दोन पर्यायामध्ये जो गोंधळ उडतो तो गोंधळ उडणार नाही, त्याच्यामुळं आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल सुद्धा वाढेल आणि तुमची पूर्व असेल किंवा मुख्य परीक्षा असेल कंबाईन गट ब आणि गट ची हे निघण्याचे शंभर टक्के चान्सेस जास्त तुमचे वाढून जातील. मात्र जर तुम्ही प्रश्नपत्रिकांना हलक्यात घेतलं तर डेफिनेटली आयोग सुद्धा तुम्हाला मग सोडणार नाही, लक्षात घ्या. मग हे वाऱ्या आपल्या पाठीमागे लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे जर वारीमध्ये सारखं जायचं नसेल, वाऱ्यासारख्या आपल्या पाठीमागे लावून घ्यायचे नसतील तर एका स्टेप बाय स्टेप पद्धतीने चला, डेफिनेटली एखादी तरी पोस्ट जी आहे ते एक वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला मिळून जाऊ शकते. मात्र ट्रॅकने चला, उगाच कुठेतरी कन्फ्युज गोंधळ उडल्यासारखं काहीतरी करायचं आणि उगाच काहीतरी वाचायचं ज्याच्यावरून आयोग प्रश्न पण कधी विचारत नाही, तर त्याला काहीच अर्थ उरत नाही त्या अभ्यासाला. ओके, त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकांचं महत्त्व अतिशय महत्त्व आहे. आता थोडंसं मोटिवेशनल तुम्हाला सांगायचं झालं तर आयुष्यातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा काय असते, एक संधी असते, लक्षात ठेवा. आणि संधी जी असते ती स्वतःला सिद्ध करण्याची असते, स्वतःच्या क्षमताची चाचणी घेण्याची असते आणि स्वप्नांच्या जवळ जाण्यासाठी असते. आणि प्रश्नपत्रिका जो आहे हा एक संघर्षाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ती केवळ कागदांची पाने नाही तर तुमच्या मेहनतीची, तयारीची आणि ती धैर्याची साक्ष आहेत. आणि प्रत्येक प्रश्न हा एक आव्हान आहे आणि प्रत्येक उत्तर हे तुमच्या संकल्प शक्तीचे एक प्रतिबिंब जे आहे ते आपल्याला मानता येईल. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सर्वांनी सोडवा, डेफिनेटली कॉन्फिडन्स लेवल तुमचा वाढत जाईल. प्रश्नपत्रिका जी असते ती तुमच्या ज्ञानाची कसोटी नाही तर तुमच्या धैर्याची, संयमाची आणि समर्पणाची कसोटी आहे. ती तुम्हाला सांगते की प्रत्येक अडचण ही मार्गातील एक पायरी आहे. चुका होतात पण त्या चुकामधून शिकण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि प्रत्येक प्रयत्न हा तुम्हाला स्वतःच्या उद्दिष्टाजवळ घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सर्वांनी सोडवणं कंपल्सरी आहे आणि सोडवायलाच पाहिजेत.
त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं महत्त्व केवळ गुण मिळवण्यापुरते मर्यादित नाही, तर ते महत्त्व आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याचं, कठोर परिश्रमाचं आणि कधी हार न मानण्याचं. प्रत्येक प्रश्न हा तुमच्याकडे जाणारा एक पाऊल आहे आणि तो तुम्हाला सांगतो की तुम्ही सक्षम आहात आणि तुम्ही ते करू शकता. जर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडली नाही तर हे सगळं तुम्हाला काहीच होणार नाही तुमच्याकडून, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सर्वांनी प्रश्नपत्रिका कंपल्सरी सोडवा. त्यामुळे जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका हातात घ्याल तेव्हा ती केवळ कागदाची पाने म्हणून न पाहता ते तुमच्या संघर्षाची, यशाची साक्षी म्हणून त्याच्याकडे बघा. प्रत्येक प्रश्नाला सामोरं जा, कारण तुमच्या मेहनतीचं फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण तुमच्यातच यशाची गुरुकिल्ली जी आहे ही तुमच्या आतमध्ये लपलेली आहे. आणि सफलता ही केवळ गंतव्यस्थान नाही तर प्रवास आहे. प्रत्येक प्रश्नपत्रिका तुमच्या यशस्वी प्रवासाचा एक भाग आहे आणि तो प्रवास सुरू ठेवा, कारण तुमच्या स्वप्नाचं जग हे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही डिसाईड केलं, तुम्ही जसं विचार कराल तसंच तुम्ही बनणार आहात. ठीक आहे, तुम्ही जर निगेटिव्ह विचार केला तर डेफिनेटली निगेटिव्ह थॉट तुमच्या मनामध्ये येतील. तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार केला तर डेफिनेटली पॉझिटिव्ह थॉट तुमच्या मनामध्ये येतील. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला एक्झॅक्टली कोणत्या ट्रॅकवरती जायचं आहे, पॉझिटिव्ह ट्रॅकवरती जायचं आहे की निगेटिव्ह ट्रॅकवरती जायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आता कंबाईनच्या गट क च्या पूर्वपरीक्षेला फार कमी दिवस जे आहेत ते उरलेले आहेत. त्याच्यामुळं सिलेबस बघून घ्या, चॅप्टर किती दिलेत बघा. तुमच्याकडे समजा लोकसेवेचं पुस्तक असेल त्याच्यामध्ये चॅप्टरची लिस्ट बघा, किंवा तुमच्याकडे दुसरं कुठलंही एक प्रकाशनाचं पुस्तक त्याच्यामध्ये चॅप्टरची लिस्ट बघा. आपल्याला एका दिवसामध्ये किती चॅप्टरवरचे प्रश्न त्याचं विश्लेषण करायचं याची लिस्ट बनवा. त्यावेळी ज्यावेळेला तुम्ही ते डोळसपणाने बघाल त्याच्याकडं, त्यावेळेला तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण मिळणारा वेळ आणि असणाऱ्या चॅप्टरची संख्या आणि आपल्याला करायचा अभ्यास याचा कुठेतरी ताळमेळ लागतोय का, शांत डोक्याने एकदा बघून घ्या. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकांना अजिबात इग्नोर तुम्ही इथून पुढे करू नका आणि विश्लेषणासहितच प्रश्न उत्तर पाठ करा. डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये होणार आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही आपलं सर्वांच्या चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.